नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्व बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव, कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी. तेहतीस लाख शेतकऱ्यांच्या थेट खात्यात तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी जाणार. पॅकेज मदत निधी वितरणास मान्यता. आतापर्यंत साडेसात हजार कोटींची मदत. मुंबई राज्यात सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तेवीस जिल्ह्यांतील तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांच्या सत्तावीस लाख एकोणसाठ हजार सातशे चोपन्न पॉईंट सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रातील बाधित पिकांच्या मदतीसाठी बत्तीसशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. ई के वाय सीत हलगर्जी केल्यास मदती मदतीला मुकणार. एप्रिल व मे महिन्यात राज्यात सर्वत्र अवकाळी पावसाने शेतीला मोठा तडाखा दिला आहे दिला होता. त्यामुळे उन्हाळी तसेच फळपिकांची मोठी हानी झाली होती. त्यानंतर राज्य सरकारने एप्रिल व मे महिन्याची एकत्रित भरपाई मंजूर केली आहे. लाभार्थ्यांना मदतीसाठी ई के वाय सी करण्याचे बंधन करण्यात आले आहे. लाभार्थ्यांची माहिती माहितीत त्रुटी असल्याने त्यांना अजून पात्र ठरविण्यात आलेले नाही. मात्र के वाय सी करण्यात शेतकऱ्यांनी हलगर्जीपणा दाखवू नये असे आवाहन करण्यात आले आहे. एक एक हजार तीनशे पा छप्पन कोटींची झाले वितरण. यंदाच्या खरीप हंगामात आतापर्यंत पूरग्रस्तांना साडेसात हजार कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे, अशी माहिती मंत्री मकरंद पाटील यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या पॅकेजपैकी एक हजार तीनशे त्रेपन्न छप्पन कोटींची मदत कालच वितरित करण्यात आली. आता पाहूया ताज्या कांद्याचे बाजारभाव. कोल्हापूर जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे लोक पुणे मोशी लोकल कांदा चारशे सत्तावीस क्विंटलच्या आवक असून जास्तीत जास्त एक हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो अकोला पाचशे ब्याण्णव क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर पंचवीसशे नव्वद क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त अकराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गंजवड तीनशे चाळीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती खेड चाकण बाराशे पन्नास क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त चौदाशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा वीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा एकवीस हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो धुळे लाल कांदा नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त अकराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर लाल कांदा पंधराशे वीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त चौदाशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो शिरपूर लाल कांदा दोनशे सदतीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त बाराशे पंचवीसचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती वडूज लाल कांदा साठ क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो हिंगणा लाल कांदा बारा क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त बाराशे रुपयांचा दर मिळत आहे.
पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा चारशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल कांदा सतरा क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त बाराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे मांजरी लोकल कांदा अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त एक हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, जामखेड लाल लोकल कांदा एकशे एकावन्न क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त तेराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडगाव पेठ लोकल कांदा दोनशे सत्तर क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, मंगळवेढा लोकल कांदा बत्तीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त साडे अकराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, बारामती जळोची नंबर एक जातीचा कांदा पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त पंधराशे पन्नासचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, येवला उन्हाळी कांदा जास्तीत जास्त बाराशे एकावन्नचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती नाशिक उन्हाळी कांदा जास्तीत जास्त चौदाशे पन्नासचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा सव्वीसशे एकवीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोपरगाव उन्हाळी कांदा बेचाळीसशे क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त चौदाशे रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.